उद्धव ठाकरेंना eknath shinde भारी पडले आणि शिंदेंना uday samant भारी पडणार अशी चर्चा सुरू झाली आहे. शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते sanjay raut यांनी uday samant यांच्यासोबत 20 आमदार आहेत आणि शिंदेंचा पक्ष फुटणार असा दावा केला. वडेट्टीवार यांनी तर नवीन उदय होणार म्हणत हळूच ठिणगी देखील टाकली आहे. त्यानंतर शिवसेना नेत्यांनी स्वतः uday samant यांना यावर स्पष्टीकरण द्यावं लागलंय. यानंतर आता आणखीन एक राजकीय स्फोट होणार अशी चर्चा सुरू झाली आहे. ठाकरेंचे 15 तर काँग्रेसचे 10 आमदार असा 25चा आकडा सांगत शिवसेनेचे rahulshewale काय म्हणालेत ऐका.
आपल्या सर्वांना माहिती आहे, खऱ्या अर्थाने सूर्याचा उदय हा 2022ला जूनला झालेला आहे आणि जो माननीय मुख्य नेते eknath shinde साहेबांनी जो ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे त्याचवेळी उदय झालेला आहे आणि सूर्य एकच असतो, त्यामुळे दुसरा कोणी सूर्य होऊ शकत नाही. तर या गोष्टींची कोणी चर्चा करू नये आणि शिवसेना पक्षासंदर्भात काळजी करू नये. स्वतःच्या अस्तित्वाची, आमच्या उदयापेक्षा तुमच्या अस्ताची काळजी करा. तुमच्या पक्षाच्या अस्ताची आता वेळ आलेली आहे. आणि आता मी आपल्याला सांगू इच्छितो की 23 जानेवारीला एक मोठा स्फोट होण्याची शक्यता आहे, एक राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. म्हणून आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवण्याकरता, आपल्या पक्षातल्या आमदारांना टिकवण्याकरता अशा बातम्या वडेट्टीवार आणि sanjay raut पसरवत आहेत. काँग्रेसचे काही आमदार आणि उबाठाचे आमदार हे शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याकरता इच्छुक आहेत. त्यांची संख्या 15-10 अशा संख्येवर आहेत आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपला पक्ष फुटू शकतो. आपल्या पक्षाचा अस्त दुसऱ्याच्या उदयापेक्षा स्वतःच्या अस्ताची काळजी घ्या. आपल्या पक्षाच्या अस्ताची आता वेळ आलेली आहे, त्यामुळे हा पक्षाचा अस्त होऊ नये म्हणून हा 23 जानेवारीला जो राजकीय भूकंप होणार आहे त्याकरता ही खोट्या बातम्या ह्या पसरवत आहेत वडेट्टीवार आणि sanjay raut.
किती आमदार तुमच्या संपर्कात आहेत?
आज उबाठाचे आमच्या संपर्कात 15 आमदार आहेत आणि काँग्रेसचे 10 आमदार संपर्कात आहे आणि केंद्रात पण राजकीय भूकंप होऊ शकतो आणि याची गेल्या कित्येक दिवसापासून घडामोडी चालू आहेत. त्यामुळे याची कुठे ना कुठेतरी चाहूल लागल्यामुळे वडेट्टीवार आणि sanjay raut हे स्वतःच्या अस्ताला वाचवण्याकरता ह्या सगळ्या घडामोडी करत आहेत.
ठाकरे गटाचे काही खासदार देखील तुमच्या संपर्कात आहेत?
कित्येक खासदार हे इच्छुक आहेत, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की आज संजय राऊतांनी महाकुंभाचा उल्लेख केला आणि महाकुंभ 144 वर्षाने होतोय आणि हा महाकुंभ होत असताना त्या ठिकाणी पवित्र स्नान पण केलं जातं आणि त्या पवित्र स्नानाला पण खूप महत्त्व आहे.
म्हणून मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांनी जे हिंदुत्व सोडल्याचं पाप आहे, त्यांनी ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सोडल्याचं जे पाप आहे, त्यांनी काँग्रेसवर सोबत जाण्याचं जे केलेलं पाप आहे, ते पाप धुण्याची त्यांना संधी या महाकुंभाच्या माध्यमातून मिळालेली आहे.
तर राऊत वडेट्टीवार यांनी 20 आमदारांचा उल्लेख केला, त्यावर राहुल शेवाळे यांनी राऊत आणि वडेट्टीवारांच्याच 25 आमदारांचा आकडा सांगितला. आता हे दोन्ही मिळून 45 आमदार नक्की आहेत तरी कोण, अशी चर्चा रंगली आहे. खरंच असे 45 आमदार उड्या मारण्याच्या किंवा इकडून तिकडे जाण्याच्या तयारीत आहेत का, की केवळ एकमेकांना हूल दाखवण्याचा हा प्रकार आहे, ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. पण या निमित्ताने का होईना महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय भूकंपाची चर्चा सुरू झाली आहे. 2019 ते 2024 या काळात महाराष्ट्राने अनेक राजकीय भूकंप पाहिले. आता पुन्हा एकदा महाराष्ट्रात राजकीय भूकंपाची चर्चा सुरू झाली आहे. ती खरी ठरते का आणि कोणाचा दावा खरा ठरतो, त्यावर तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.